नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणात मोठा राजकीय भूकंप, एकनाथ शिंदे यांचे पस्तीस आमदार फुटणार. जाणून घेऊया मित्रांनो सविस्तर बातमी. ज्या भाजपच्या भरोश्यावर एकनाथ शिंदे हे राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंना डिवचत होते, त्याच भाजपने आता शिंदेंची लायकी दाखवायला सुरुवात केली आहे. शिंदेंच्या नेत्यांना उद्धव ठाकरेसोबत असताना जो मान सन्मान मिळत होता तो आता मिळत नाही. शिंदेंना वारंवार छोट्या छोट्या गोष्टीसाठी दिल्ली चरणी जावं लागतं. तर भाजपने शिंदेंचे नेतेच आता फोडायला सुरुवात केली आहे. त्यांना आपल्या पक्षात पक्षप्रवेश देऊन शिंदेंचं खच्चीकरण करण्याचं काम भाजप आता करत आहे. त्यामुळे शिंदे गटात कमालीची अस्वस्थता निर्माण झाली आहे. त्यामुळे आता शिंदेंचे किमान पस्तीस आमदार फुटणार आणि ते भाजपमध्ये जाणार. तर ज्यांच्या मनात मातोश्रीबद्दल आदर आहे ते पुन्हा एकदा मातोश्रीवर परतणार, असं शिवसेना ठाकरे सेनेचे खासदार संजय राऊत यांनी म्हटलं आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.